नमस्कार. तासे तडफडणार, हृदय धडकणार, मन थोडे भडकणार, पण या देशावरच काय, अख्ख्या जगावर 19 फेब्रुवारीला भगवा झेंडा फडकणार. जय शिवराय. शिवजयंती म्हणजे महाराष्ट्राचा दिवाळी आणि दसऱ्यापेक्षाही मोठा सण आणि तो येतोय. या दिवशी तुम्हाला सूत्रसंचालन करायचं असेल, भाषण करायचं असेल तर अगदी तडफदार चारोळ्या आणि मराठी शायरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला ऐकायला मिळणार आहे, लिहून घेता येणार आहेत. जरूर हा व्हिडिओ पहा. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि आपल्याला अशाच पद्धतीची प्रेरणा आम्हाला या माध्यमातून मिळणार आहे. चला तर, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती छत्रपती. विजेसारखा तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघ नख्याने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी सुद्धा ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, मर्द मराठा शिवबा होऊन गेला. सळसळत रक्त शिवबाचे भक्त आणि कपाळी भगवा टिळा. अरे आलं आलं वादळ, कोण अडविल या वादळा, आलाच कोणी आडवा तर त्याचा वाजू आम्ही खुळखुळा. अय नाद करायचं नाही, आमचा नादच खुळा. छाती ठोकून सांगतो जगाला, शिवबाचा मावळा, शिवबाचा मावळा. लढण्याची धमक शिवबा, तलवारीची चमक शिवबा, गनिमी काट्याची घमक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही, शिवराय सोडून कुणापुढे झुकत नाही. जय शिवराय, जय जिजाऊ.
ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे, सह्याद्री असो वा हिमालय, छाती ठोक सांगतो मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. प्रजेला ज्यांनी मांडले मायबाप, शत्रूचा उडला थरकाप, स्त्रीला दिलेला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आम्हाला आहे अभिमान, आम्हाला आहे अभिमान. राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता पाहुनी पराक्रम तुमचा. राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता पाहुनी पराक्रम तुमचा, मुजऱ्याला चंद्रही वाकला असता. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भराभरा, संपला नाही संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस, राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुहासिनींचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ, हिंदवी स्वराज्याची सकाळ. स्वराज्याचे बांधून तोरण शत्रूंना आणले शरण, देशाला आहे त्याचा अभिमान, छत्रपती शिवबांचे गाऊ गुणगान, छत्रपती शिवबांचे गाऊ गुणगान. आगमनानं ज्याच्या उजळला शिवनेरीचा माथा, आगमनानं ज्याच्या उजळला शिवनेरीचा माथा, सह्याद्री सांगते ज्याच्या पराक्रमाची गाथा, अशा शिवरायांच्या चरणी ठेवितो मी माथा, शिवरायांच्या चरणी ठेवितो मी माथा. अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी, अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी, उधळण होईल भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल शिवरायांची. जय शिवराय. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. एक विचार समतेचा, एक विचार नीतीचा, ना धर्माचा ना जातीचा, माझा राजा फक्त मातीचा, chhatrapati shivaji maharaj. धन्यवाद.